नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं फॅन्सी मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी छोट्या साईजचे क्रिस्टल मणी घेतलेले आहेत, गोल्डन मणी छोटे, एक मोठा मणी, त्यानंतर मीडियम साईजचे क्रिस्टल मणी आणि मोठ्या साईजचे क्रिस्टल मणी. आता आपल्याला 3 सुट्टे पदर घ्यायचे आहे. ती सुरुवातीची जी डिझाईन आहे तिच्यासाठी सिंगलच घेतलेले आहेत मी, कारण छोट्या साईजचे क्रिस्टल मणी आहेत त्याच्यामुळे मी सिंगल पदर 3 घेतलेले आहेत आणि तिन्ही पदरांना एक एक सुई बांधून घेतलेले आहे. बघा असे. आता हे बघा, सुरुवातीला एक पदर घेऊयात आपण आणि इथे सुरुवातीला गाठ मारून घ्यायची आहे. गाठ 3 ते 4 मारून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला छोट्या साईजचा क्रिस्टल मणी टाकायचा आहे, म्हणजे हा मणी निघणार नाही अशी सुरुवातीला गाठ मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मोठ्या साईजचा एक मणी ववायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला असे 9 मणी ववायचे आहेत छोटे. तर असे आपल्याला तिन्ही पदरांमध्ये आपल्याला एक एक करून ओवून घ्यायचं आहे. गाठ मारून घ्यायची आणि छोटा मणी टाकायचा, त्याच्यानंतर मोठा आणि 9 मणी छोट्या साईजचे टाकायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता तिन्ही सुया आपल्याला एकत्र पकडायच्या आहेत आणि मोठ्या साईजचा मणी ओवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आपण जो मोठा गोल्डन मणी घेतला होता तो घ्यायचा आहे. आणि तिन्ही पदर आपल्याला व्यवस्थित असे एकसारखे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी टेप पट्टी लावून घेतलेली आहे आणि एका साईडला एक पदर करायचा आहे आणि एका साईडला आपल्याला 2 पदर करायचे आहेत. तर सुरुवातीला इथे आपल्याला 2 क्रिस्टल मणी वावायचे आहेत, मोठ्या मीडियम साईजचे घेतलेले. त्यानंतर गोल्डन, एक क्रिस्टल, गोल्डन, क्रिस्टल आणि गोल्डन. हे बघा 3 मणी टाकलेले आहेत मी, सुरुवातीचे 2 आणि मध्ये 3 गोल्डन मणी. त्यानंतर टाकायचे आहेत आपल्याला, हे मी 25 मणी टाकलेले आहेत.
हे बघा, आता इथे 21 मण्यानंतर आपल्याला मध्ये एक गोल्डन आणि क्रिस्टल आणि गोल्डन असे मध्ये मणी टाकायचे आहेत आणि मागच्या साईडला आपल्याला पाहिजे तेवढे काळे मणी टाकायचे आहेत. तर इथे मी 8 इंच बनवलेले आहे, एक साईड पूर्ण 8 इंच. तशीच आपल्याला दुसरी साईड बनवून घ्यायची आहे. सुरुवातीला 2 क्रिस्टल मणी, त्यानंतर 3 हे गोल्डन मणी आणि त्याच्यामध्ये एक क्रिस्टल मणी. त्यानंतर हे मधले मणी मी 21 टाकलेले आहेत, 2 गोल्डन आणि 1 क्रिस्टल. आणि मागच्या साईडला जेवढे मी त्या पदरामध्ये टाकलेले आहेत तेवढेच ह्या बरोबरीने टाकलेले आहेत. तर इथे आपल्याला लास्टला स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर स्क्रू वळवायचा आहे उलट्या साईडने असं आणि त्यानंतर छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे. आता इथे व्यवस्थित आपल्याला पदर खेचून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला इथे एकच पदर आहे त्याच्यामुळे गाठ खूप छोटी येणार आहे. तर 7-8 गाठी मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. डेली यूजसाठी सिंगल लाईनचं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.